आपण हळदीच्या पाण्याने पिवळे करून घ्यायचे आहे. हिचा दोरा केलेला आहे. तर ह्या दोऱ्यांना आता गाठी कशा मारायच्या ते पहिल्यांदा बघूया. तर पहिल्यांदा आपण हळदी कुंकाच्याच पहिल्यांदा आपण गाठ मारणार आहेत. ही हळदी कुंकू असं करायचं आणि ह्याला आपली सरी गाठ मारायची असते की जेणेकरून पुन्हा दसऱ्याच्या दिवशी आम्ही ह्या दोरे सोडत असतो. सोडून त्याला पंचामृताने आम्ही त्याला अभिषेक करून आम्ही नदीत हे विसर्जन करत असतो. अशा प्रकारे पहिल्यांदा हळदी कुंकू घ्या, पुन्हा खाऊचं पान घ्या, ह्यातले पालवीतले एक एक पान घ्या, असे तर सात नऊ जेवढ्या तुमच्यात बसतील अशा ते ह्याच्यात तुम्ही गाठी मारायला सुरुवात करा. तर अशा ह्या मी माझ्या ह्याच्यात सात गाठी झालेल्या आहेत. त्या सात गाठीमध्ये मी हळदी कुंकू, हे खाऊचं पान आहे, हळकुंड आहे, हे मक्याचं कणीस आहे आणि हे चा चंदनाचा पाल आहे. तर अशा प्रकारे माझ्याकडे सात गाठी झालेल्या आहेत.